पचत नाही. आपल्याला तुम्हाला सांगतो की फक्त आपल्याला असं वाटतं की विषाची बाधा होते, पण कधी कधी स्तुतीमुळे सुद्धा माणसाला बाधा होते. ते होऊ नये म्हणून मी लवकर उठलो. <laughs> मला खूप आनंद वाटला की आज भाऊसाहेब भोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी विमलाताई अशा पती पत्नींचा एकत्र पुतळा फार क्वचित तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रभर मी गेली जवळजवळ 50 ते 55 वर्ष पूर्ण महाराष्ट्र फिरतोय, देशामध्येही फिरतोय, पण पती पत्नींचा पुतळा हा एकत्र फार क्वचित असतो. आणि तो मला आज या ठिकाणी माझ्या हस्ते आपण या संस्थेला मी लोकार्पण केला किंवा त्याचं अनावरण माझ्या हस्ते केलं, याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना. आणि ते इतकं औचित्यपूर्ण आहे की आज सावित्रीबाई फुलेंची जयंती, ज्यांनी शैक्षणिक क्रांती खेड्यापाड्यातल्या आबाल वृद्धांच्याकडे विशेषतः महिलांच्या मध्ये रुजवली आणि त्यांच्याबरोबर फातिमा शेख यांचा आपण उल्लेख केला पाहिजे. त्या काळामध्ये फातिमा बीनी त्यांना पूर्ण सहकार्य केलं, त्याही शिक्षिका झाल्या आणि त्या समकालीन किंवा पुढे मागे न्यायमूर्ती रानडेंची पत्नी रमाबाई, पंडिता रमाबाई रानडे, पुन्हा दुसऱ्या रमाबाई, अशा अनेक जी काही नावं आपल्याला घेता येतील अशी व्यक्तिमत्व होती. आणि ती प्रेरणा आज मला या दोघांचा पुतळा बघताना दिसते. कारण विमलाताईंच्या चेहऱ्यावरचे भाव किंवा साधेपण जे आहे, कसं असतं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पत्नी ही क्षणकालाची पत्नी आणि अनंतकालाची माता असं म्हटलं जातं. त्याला फार महत्व आहे, फार महत्व आहे. ते सगळे भाव मला विमलाताईंच्या पुतळ्यावर दिसले आणि तो पुतळा ज्यांनी बनवला आहे त्या शिल्पकारांना मी धन्यवाद देतो. अतिशय अप्रतिम पुतळा त्यांनी केला आहे. आपण चौथरा केला, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. गाडगेबाबांसारखी ज्यांनी मनोरुग्णांची सेवा, संदीप शिंदे, मी तुमचाही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आजच्या या समारंभाला आपले लोकप्रिय खासदार, माजी राज्यमंत्री, माझे जुने मित्र संजय देशमुख या ठिकाणी आले, त्याबद्दल मला मनस्वी आनंद झाला. त्याचं कारण सांगतो धांडे साहेब आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्वांना की स्वर्गीय विलासराव देशमुखांचं महाराष्ट्रातल्या काही तरुण मंडळींच्यावर खूप प्रेम होतं की भविष्यामध्ये एक चांगलं नेतृत्व तयार करावं.
त्यामध्ये सुनील देशमुख आपल्या डॉक्टर अमरावतीचे, त्यांच्याबाबत ते मला बोलायचे. संजय अनेकदा त्या राजकीय घडामोडी, त्यावेळची परिस्थिती, विरोध आणि त्यावेळचे झालेल्या काही गोष्टी याचा मी खूप साक्षीदार आहे जवळचा. पण या सगळ्यांच्यावर मात करून विलासरावांनी त्यांना त्या काळामध्ये आणि इतर मंत्रिमंडळात घेतलं होतं. आणि आज ते मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आत्ताच्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये चांगली माणसं निवडून येतीलच असं नाही आहे. आता फार भयानक काळ आहे, पण अशाही काळामध्ये तुम्ही चांगली माणसं म्हणजे चांगला माणूस निवडून दिला याचा अर्थ मतदार तुम्ही किती चांगले आहात म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो की ते आज या ठिकाणी कार्यक्रमाला आहेत. माझे मित्र गोविंद नारखेडे आहेत आणि जवळजवळ भोरे यांनी स्थापन केलेला किंवा त्यांच्या अगोदर त्यांच्या सासऱ्यांनी कदमांनी ही जी मुहूर्तमेढ रोवली आणि त्याचा वटवृक्ष भाऊसाहेबांनी केला, त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले आणि खरं म्हणजे भाऊसाहेबांचा परिवार मला सर्व येण्यापूर्वी सर्व भेटला आणि मला इतका मनस्वी आनंद झाला की एवढा मोठा परिवार हा भाऊसाहेबांच्या पाठीमागे अतिशय निष्ठेनं त्यांनी जे कार्य उभं केलं त्या वाटेवर आज चालतायत, म्हणून त्यांनाही मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर आता माझा परिचय करून देताना तुम्हाला सांगतो, इतका करून दिला, इतका करून दिलाय की आता मला चांगलं बोललंच पाहिजे, नाही तर म्हणतील एवढं वर्णन केलं ह्याला बोलताच येत नाही असं म्हणतील का, म्हणून मला आता बोलावं लागतं. काय म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला सिद्ध करावं लागतं की मी चांगलं बोलतो. मला खूप आनंद झाला. पण एका यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये, ज्या इथे यवतमाळला फार मोठा इतिहास आहे, सार्वजनिक कार्याचा आहे, स्वातंत्र्य चळवळीचा आहे, शैक्षणिक क्रांतीचा आहे, संत परंपरेचा आहे, अशी मोठी परंपरा आहे. मला यावलीचे, आता यावलीकर भेटले, यावलीचे म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं गाव, जन्मगाव, आणि आम्ही त्या प्रदर्शनाचं उद्घाटन करत असताना त्यांची झोपडी कविता अतिशय उत्तम या ठिकाणी गायली जात होती. राजा सजी महाली सर्वे सुखे मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. मला त्यातल्या काही ओळी इतक्या भावतात. पहारे आणि तिजोऱ्या यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरील बोजा या झोपडीत माझ्या. मला आमच्या शालेय जीवनामध्ये त्या सगळ्या कविता, त्यावेळी गेय कविता आणि त्यावेळेचे शिक्षक आम्हाला पाठांतर करून घ्यायचे आणि ते पाठांतराला फार महत्व होतं. आता मोबाईल आला, आपलं पाठांतरच संपलं सगळं. हा फार मोठा ऱ्हास आहे, तुम्हाला सांगतो. बौद्धिक क्रांती झाली, वैज्ञानिक क्रांती झाली आणि बौद्धिक घसरण आपली समाजामध्ये सुरू झालेली आहे.
बसराव हेच पाहिजे ना. हे
आणि म्हणून त्याच्यावर मात करायचं असेल तर सावित्रीबाईंची जी कल्पना होती शैक्षणिक क्रांतीची, परिवर्तनाची, आता मी ज्या हॉलमध्ये बसलो होतो, आम्ही चहा घेत होतो,
VR याच्यावर आपल्या मतानं होते.
शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे असं त्या फळ्यावर लिहिलेलं आहे तिथे मी असं वाचलं त्या ठिकाणी. शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे. आता परिवर्तन या शब्दाचे एवढे अर्थ आहेत प्रवीण, खरं इतके अर्थ आहेत. परिवर्तन म्हणजे क्रांती, बदल वगैरे वगैरे, सुधारणा, अशा खूप गोष्टी करतात. पण स्वर्गीय बाळासाहेब भारतीयांचा मला खूप सहवास लाभला. ते म्हणाले की सगळे राजकीय पुढारी, संजय मी ऐकण्यासारखे आहे, सगळे राजकीय पुढारी, सगळे शैक्षणिक विद्वान, सगळे विचारवंत परिवर्तन हा शब्द इतक्या वेळी वापरतात, पण त्यांना हे लक्षात येत नाही की परिवर्तन या शब्दातला मूळ शब्द हा वर्तन आहे, वर्तन आहे. आणि वैयक्तिक सद्वर्तनाशिवाय परिवर्तन होऊ शकत नाही असा परिवर्तनाचा अर्थ आहे, असं बाळासाहेब भारती म्हणाले होते. आणि वैयक्तिक सद्वर्तन घडायचं असेल तर शैक्षणिक संकुलाची आवश्यकता आहे, शिक्षणाच्या संस्काराची आवश्यकता आहे. आणि शिक्षण म्हणजे काय, तर शिक्षणाच्या खूप व्याख्या केल्या, ते काय आता सांगायची जरूर नाही. साने गुरुजींसारखा म्हणजे शिक्षण म्हटलं की साने गुरुजी आपल्या डोळ्यासमोर येतात. पण आता काळ बदलला, आता सगळं सेवाभावी लोक गेले.
तिने नाही मारले.
कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख, आनंदराव साळुंके, खूप नावं आहेत महाराष्ट्रामध्ये, पण ही दोन ठळक नावं ही प्रामुख्याने घेतली जातात. त्या भाऊसाहेब पंजाबरावांची प्रेरणा भाऊसाहेबांना मिळाली आणि खरोखरच सगळा समाज त्यांच्या पाठीशी शिक्षणासाठी उभा राहिला.
ते दाबलं का ते पांढरं आणि
पण शिक्षण म्हणजे काय? शिक्षणाच्या व्याख्या फार लोकांनी केलेल्या आहेत, त्या सांगायची जरूर नाही.
राहू दे.
पण मला हा संकुल पाहिला, आपल्यासारखे पदाधिकारी पाहिले, भाऊसाहेब स्वतः शिक्षक होते, पण ती शिवाजी शिक्षण संस्थेची नोकरी सोडून झपाटलेपणाने आपल्या या परिसरामध्ये खेड्यापाड्यामध्ये शिक्षण पोहोचावं म्हणून त्यांनी काम केलं. आणि म्हणून शिक्षण म्हणजे काय, तर मी संजयजी विवेकानंदांचा आता आपण जयंती करतो, विवेकानंदांची आठवण करतो आणि विवेकानंदांचा शिक्षण, राजयोग वगैरे खूप त्यांचं तत्वज्ञान जगविख्यात आहे. पण शिक्षणाबद्दल ते काय म्हणाले आणि लहानपणी कीर्तनामध्ये मी काय ऐकलं हे मी सांगणार आहे आता.
विवेकानंद म्हणाले की शिक्षक जेव्हा शाळेमध्ये शिकवतो, ज्याला आपण टेक्स्टबुक किंवा पाठ्यपुस्तक म्हणतो, पाठ्य आणि पुस्तक, पाठ्य म्हणजे काय, पुस्तक म्हणजे काय, हेही बाळासाहेब भारतींनी सांगितलं. पाठ्यपुस्तक म्हणजे काय, तर शिक्षक जेव्हा शास्त्राचा असेल, मराठीचा असेल, निबंध असेल, कविता असेल, ती समोर ठेवतात, त्याचं वाचन करतात आणि त्याची माहिती देतात. तर विवेकानंद असं म्हणाले की याला म्हणतात इन्फॉर्मेटिव्ह education. पहिली पायरी म्हणले, शिक्षणाची पहिली पायरी काय, तर असलेली पुस्तकातली माहिती सांगणं छानपैकी, त्याला पहिली पायरी म्हणतात, that is informative education. पण या माहितीच्या शिक्षणामुळेच विद्यार्थी तयार होतो असं नाही. विवेकानंद म्हणतात आणखीन एक दुसरी पायरी आहे, second stage, and that is knowledge. म्हणजे पहिल्यांदी इन्फॉर्मेटिव्ह education, नंतर नॉलेज. नॉलेज म्हणजे ज्ञान, ही दुसरी पायरी आहे. पण नॉलेज म्हणजे काय, तर या पाठ्यपुस्तकातल्या असलेल्या माहितीच्या शिवाय त्याला पुष्टी देणारं ज्ञान विद्यार्थ्यांना देणं, तो ज्ञानी होतो. म्हणजे त्याचं नाव नॉलेज. विवेकानंद म्हणतात एवढे नाही भागत नाही, म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह education, नॉलेज एवढेच भागत नाही. मग there is third step, म्हणजे आणखीन तिसरं एक पायरी आहे आणि त्याचं नाव आहे म्हणजे विजडम. विजडम म्हणजे शहाणपण. म्हणजे पहिल्यांदा इन्फॉर्मेटिव्ह education, नॉलेज आणि विजडम. विजडम म्हणजे शहाणपण. आता शहाणपण या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. म्हणजे जे जे आपणाचे ठावे ते ते सकळ असे शिकवावे, शहाणे करुणी सोडावे सकळ, असं रामदासांचं आहे. तर बाळासाहेब भारती म्हणायचे अलीकडची विद्यापीठे कशी आहेत, शहाणे करायचं सोडायचं, शहाणे करायचं सोडायचं, शहाणे करायचं सोडायचं, तो काय करतो आपल्याला कळतच नाही म्हणजे पुढे तो. तर शहाणपण म्हणजे विजडम. आणि वसंतदादा पाटील हे सातवी शिकले होते, पण भल्या भल्या IAS ऑफिसरांनी एखादा पाण्याचा मुद्दा, जमिनीचा मुद्दा, जमिनीचा कस, ऋतू अभ्यास, पाण्याची खोली किती आहे याची चर्चा जर उपस्थित केली तर दादा त्यांच्यापेक्षा उत्तम उत्तर द्यायचे. सातवी शिकलेले होते, त्याचा मी साक्षीदार आहे. That is wisdom, ते शहाणपण आहे. आणि त्याला विलेज विजडम म्हणतात, ग्रामीण शहाणपण. आणि ग्रामीण शहाणपण तुम्हाला सांगतो अनेक विद्वानांना शिकवतो. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या या शाळा ज्या झोपडीपर्यंत शिक्षण पोहोचलं नाही तिथं पोहोचवण्याचं काम भाऊसाहेब आणि त्यांच्या सहकार्याने केलं. म्हणून त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता आहे ती 25 वर्ष पूर्ण झाली तेव्हा त्याचं शीर्षक तुमच्या स्मरणिकेचं कृतज्ञता काहीतरी होतं ना, मला ती पाठवली होती, ती कृतज्ञता होती. आणि हा जो 50-60 वर्षाचा हा प्रयास आहे, इतकं मोठं हे जाळं संकुल उभं करणं आणि लोकांना त्याच प्रकारचं शिक्षण देत राहणं, हा जो प्रयास त्यांनी केलाय, हा जो प्रयत्न केलाय, हे जे परिश्रम केलेत, हे परिश्रम तुम्ही या मला वाटतं स्मरणिकेच्या माध्यमातून बहुतेक लोकांच्या पुढे ठेवलेले असतील.
आणि कसं आहे की संस्काराचा भाग आहे. गाडगे महाराजांचे संस्कार, राष्ट्रपिता महात्मा गांधींचे संस्कार, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे संस्कार हे भाऊसाहेबांच्यावर झाले. म्हणून ते जिल्हा बँकेत असतील, त्यांनी किती संस्था स्थापन केल्या, पतसंस्था स्थापन केल्या, ग्राहक भांडार त्या ठिकाणी निर्माण केले, मुलींच्या करता कन्याशाळा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. व्यवसाय, छोटे छोटे व्यवसाय मुलांना कसे निर्माण करता येतील किंवा मिळतील त्याच्याकरता शैक्षणिक संकुल त्यांनी वेगळं चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे जे आधुनिक आहे, जे जे चांगलं आहे, जे जे विद्यार्थ्यांना आपण शिकवलं पाहिजे ते देण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून केला आहे. आता मी या प्रदर्शनाचं उद्घाटन म्हणजे जेव्हा एक एक खोलीमध्ये जाऊन ते पाहत होतो, शास्त्राचे विद्यार्थी म्हणजे जाळीतून किंवा अग्नीतून वीज कशी निर्माण करावी ती मुलगी मला समजावून सांगत होती. हे इनोव्हेशन तुम्ही सांगितलं, रांगोळी चित्र अतिशय उत्तम चित्रकला मला या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि भाऊसाहेबांचं लाईन स्केच ज्यांनी कोणी केले, रेखाचित्र, ते फार अप्रतिम केले. कोणी केले मला माहीत नाही, की आता विद्यार्थ्यांनी केले की आणखी कोणी केले, पण ते मला खूप आवडलं. लाईन स्केच त्याला म्हणतात, रेखाचित्र. मी स्वतः फाईन आर्टला होतो 2 वर्ष, त्यामुळे मी चित्रकलाही शिकलो होतो, रांगोळी काढायला शिकलो. माझ्या आईने मला रांगोळी काढायला शिकवली. वस्त्रकाळाची रांगोळी देखील कशी काढावी हे आम्हाला आमच्या शिक्षकांनी शिकवलं होतं. म्हणून मी बारकाईने, आता वेळ कमी होता म्हणून बारकाईने पाहत होतो की मुलांच्या मध्ये असलेली ही जी ऊर्जा आहे, एक सुप्त गुण आहे, हे या संस्थेच्या माध्यमातून मला खूप या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणून कोण पहिला आला, कोण विद्यापीठात आला, त्यांचं मी कौतुकच करतो, त्याबद्दल काही वादच नाही, त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे, त्याबद्दल काही सांगायची जरूर नाही. पण विद्यार्थी कसे असावेत, मला आता भागवत संप्रदायाचा उल्लेख केला, माझी ओळख करून देताना मी वारकरी संप्रदायात होतो. मी चौथी पाचवी सहावी पासून अनेकांची कीर्तन ऐकली, मामासाहेब दांडेकरांच्या पासून ते अलीकडच्या बाबा महाराज सातारकरांच्या पर्यंत आणि नवीन सगळ्या कीर्तनकारांची कीर्तनं मी ऐकत आलो. मी जेव्हा मराठी पाचवी होतो, संजय फार ऐकण्यासारखे, पाचवीमध्ये होतो मी, आणि मी पहिल्या ओळीमध्ये कीर्तन ऐकायला बसलो. मामासाहेब दांडेकर हे सप कॉलेजचे प्राचार्य, प्रिन्सिपॉल, आणि अखंड वारी आयुष्यभर, म्हणजे SP कॉलेजचे प्राचार्य असताना आषाढी वारीला ते रजा काढायचे आणि पायी जायचे पंढरीला, त्यात कधी त्यांनी खंड पडू दिला नाही. ते विद्वान होते, फार मोठे विद्वान, विचारवंत. ज्ञानेश्वरी त्यांनी लिहिली, त्याच्यावर भाष्य लिहिलं, त्याच्यावर खूप सुंदर निरूपण त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांचं कीर्तन माझी आई मला घेऊन गेली, चौथी पाचवी होतो, मी पुढच्या ओळीत बसलो होतो आणि मग त्यांचं कीर्तन सुरू झालं. कीर्तनकारांच्या सांगण्याच्या ढबी ज्या आहेत, म्हणजे आपल्या भागवत संप्रदायाचं, नारदही कीर्तन वेगळं, भागवत संप्रदायाचं कीर्तन वेगळं, गुरुदेव सेवा मंडळाचं वेगळं, गाडगे बाबांचं कीर्तनाच्या एक वेगळ्या परंपरा आहेत, वेगवेगळ्या वाटा आहेत. तर ते विद्यार्थ्यांच्याकडे, तरुणांच्याकडे बघून म्हणाले, सगळं सांगत असताना आजचं शिक्षण कसं आहे म्हणाले, खूप छान त्यांनी सांगितलं कसं शिक्षण आहे. ते म्हणले काय, परीक्षा पास, वर्षभर अभ्यास केला, शेवटी परीक्षा दिली, मुलगा उत्तीर्ण झाला. मग कोण उत्तीर्ण होतो म्हणाले, शेवटचा मुलगा कोण उत्तीर्ण होतो? ज्याला 35% मार्क मिळतात तो सुद्धा उत्तीर्ण होतो म्हणाले, मग तो पास होतो. मग याचा अर्थ काय की एका विषयातल्या 100 मार्कापैकी 35 मार्क त्याला मिळाले तर तो पास आहे म्हणाले. याचा अर्थ काय की 100% ज्ञानामध्ये 35% ज्ञान तरी तो उत्तीर्ण. याचा अर्थ काय, 65% अज्ञान. मग परीक्षा ज्ञानाची का अज्ञानाची, असं मामासाहेब दांडेकर म्हणाले. मी कीर्तन ऐकायला पुढच्याच ओळीत बसलो होतो आणि तुम्हाला सांगतो, तेव्हापासून मी ठरवलं की आपण 65%च्या पुढेच मार्क मिळवायचे आणि सुदैवाने मला मिळत गेले. म्हणजे हा भाग वेगळा आहे, पण सांगण्याची पद्धत बघा, सामान्य माणसाला देखील कळेल की ज्ञान म्हणजे काय. 100% ज्ञानामध्ये 35% ज्ञान मुलगा पास, 65% अज्ञान आहे. मग परीक्षा ज्ञानाची का अज्ञानाची? म्हणून मामासाहेब म्हणतात परीक्षा ज्ञानाची झाली पाहिजे. आणि परीक्षा ज्ञानाची जर करायची असेल तर मग असे विद्यार्थी, असे शिक्षक, या संस्थेमध्ये जे शिक्षक आहेत ते सेवाभावी आहेत. फारच म्हणजे मला एकूण सर्वांना भेटताना किंवा ऐकताना, मी 90 साली पण आलो होतो विलासरावच्या बरोबर, तेव्हा ते शिक्षण मंत्रीही होते आणि पशु खायताही त्यांच्याकडे होते. तर एका भाषणात ते म्हणाले होते की एकाच वेळी पोरं आणि ढोरं दोन्ही सांभाळण्याचं काम मी करतो म्हणाले. पशुवैद्यक त्यांच्याकडे खातं होतं, डेअरी डेव्हलपमेंट होतं आज. आणि त्यांनी इथं भाषण केलं होतं, मी त्यांच्यावर आलो होतो. त्या स्मरणिकेत तुमचा मी आता त्या चित्रफितीमध्ये म्हणून माझा फोटो मला पाहिला आणि त्या जवळजवळ 25-35 वर्षापूर्वीची मला आठवण झाली. आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मी खूप दौरे केले. 35 वर्षापूर्वी पाहिलेली ही संस्था आणि त्याकरता भाऊसाहेबांनी, त्यांच्या पत्नीने आणि पूर्ण परिवाराने समर्पणाने समर्पित होऊन काम करणं, सेवाभावी वृत्तीनं होऊन काम करणं, लोकांसाठी काम करणं हे फार क्वचित आहे तुम्हाला सांगतो. कारण काय असतं, एखाद्या कुटुंबातले दोन व्यक्ती कामात असतात, बाकीच्यांचं काही सहकार्य असतंच असं नाही. पण या ठिकाणी जावई पण आहेत, सगळा परिवार या ठिकाणी आहेत, नातू आहेत, मुलं आहेत आणि सगळे भाऊसाहेबांच्या या वाटेवर चालण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मला मनस्वी आनंद झाला तुम्हाला सांगतो. आणि ही अशी शैक्षणिक संस्था, परवाच योगायोगाने मी मागच्या महिन्यात रयत शिक्षण संस्थेमध्ये माझ्या हस्ते एक कार्यक्रम होता सातारला आणि त्याला मी गेलो होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात गांधींनी त्यांच्या वसतिगृहाला भेट दिली आणि गांधींनी वसतिगृहाला भेट दिल्यानंतर कर्मवीराने त्यांना सांगितलं की आमचा मानवता धर्म आहे आमच्या वसतिगृहात आणि माझ्या शैक्षणिक संस्थेमध्ये. आणि मग त्यांनी मुलांची ओळख करून दिली. त्यामध्ये वेगवेगळ्या जातीची मुलं होती. त्यात शंकरराव खरात होते, प्रसिद्ध साहित्यिक, माजी कुलगुरू आणि रेल्वे सिलेक्शन बोर्डाचे चेअरमन, फार मोठा माणूस. ते त्या वसतिगृहामध्ये होते त्या काळामध्ये. गांधींनी भेट दिली आणि गांधींनी कर्मवीरांना विचारलं की हे वेगवेगळ्या जातीचे, हो म्हणले, सवर्ण वगैरे त्यावेळी असं अस्पृश्य काही म्हणजे चर्चा असायची. त्यांनी तुम्हाला सांगतो, गांधींनी कर्मवीरांना विचारलं की तुम्ही हे कसं घडवलं? सगळी मुलं दलित, सवर्ण, ब्राह्मण, मराठा सगळे एकत्र आले, हे तुम्ही कसं घडवलंय हे मला शिकवा, असं गांधी कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाले. ते आठवण शंकरराव खरातांनी दिली. अशा शैक्षणिक संस्था आहेत. आणि इथं तर म्हणजे गाडगेबाबांची आणि तुकडोजी महाराजांची प्रेरणा आहे, मानवतेची आहे. खरं म्हणजे मानवता हाच, मी तुम्हाला आता एक सांगतो गमतीचा भाग, आणि की स्वतःबद्दल कधी सांगणं बरोबर नाही, पण मी कोणताही फॉर्म भरताना, मी कोण तो निवडणुकीचा असेल किंवा आणखी शाळेतला असेल, कॉलेजमध्ये असेल, तुम्हाला गंमत सांगतो मी, आम्हाला एक सवय होती म्हणजे ह्या भागवत संप्रदायामुळे मी माझा धर्म नेहमी मानवता लिहिला, माझी जात नेहमी भारतीय लिहिली. मला एकदा इलेक्शन कमिशनरच्या निवडणुकीचा फॉर्म भरत होते, ते म्हणाले हे घटनेमध्ये आहे का? म्हणलं बघून घ्या, घटनेमध्ये असो नसो, त्यांनी मान्य केलं ते. आणि माझ्याबरोबर मग गुरुनाथ कुलकर्णी माझे त्यावेळचे आमचे खूप सहकारी, हे नेहमी धर्म मानवता आणि जात भारतीय लिहित होते. आज खरं म्हणजे भारतीय इतका अल्पमतामध्ये आलाय भारतामध्ये. मी कधी बालवर्गात म्हणजे जवळजवळ 78, 79, 76 वर्षापूर्वीची कविता त्या शिक्षिका माझ्या डोळ्यासमोर उभं राहतात, अभिनय करून हलवून, फार सुंदर आहे, फार सुंदर, म्हणजे इतकं छान आम्हाला त्या शिकवायच्या. आणि ही जी प्रार्थना आहे म्हणून मग देश कार्य करण्याला काय ही विद्यार्थी घडवायची ही कार्यशाळा आहे. आज दुर्दैवाने आता सम्राट वगैरे, शिक्षण सम्राट वगैरे शब्द निघाले आणि सेवाभावी गुरुजी रामदास कुटाणे एका वात्रटिकेमध्ये म्हणाले होते, साने गुरुजींचा काळ गेला आणि नाणे गुरुजींचा काळ सुरू झाला. साने गुरुजींचा गेला तो नाणे गुरुजींचा सुरू झाला. आता नाणे गुरुजींच्या काळामध्ये आणि शिक्षण सेवाभावी कर्मवीर अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वांच्या ऐवजी जर सम्राट हे विशेषण लागतं ना, मग त्या सम्राटाच्या नेतृत्वाखाली कसं आणि कसं काय होत असेल मला माहित नाही. हे सम्राट नाही, भाऊसाहेब आणि त्यांच्या पत्नी या सेवाभावी आहे, समर्पण आहे आयुष्यामध्ये, म्हणजे संपूर्ण जीवन त्यांनी वाहून, चांगली नोकरी सोडली तो वाहून घेतलं आणि विनोबांच्या बरोबर असलेले त्यांचं मार्गदर्शन घेतलं, वडिलांचं, त्यांच्या मित्राचं, त्या सगळ्यांचं सहकार्य मार्गदर्शन लहानपणापासून त्यांना घडलं, विनोबांचं घडलं म्हणजे त्या विचारांचं. आणि त्यामुळं म्हणजे वाहून घेऊन त्यांनी काम केलं. बाळासाहेब भारदे नेहमी म्हणायचे की अलीकडचा काळ, त्यावेळचा काळ जो होता भाऊसाहेब भोरेंचा वेळचा, तो वाहून घेणाऱ्यांचा होता, आता पाहून घेणाऱ्यांचा आलाय. म्हणजे काय, आता पाहून घेणाऱ्यांचा काळ आलाय. आणि वाहून घेणाऱ्या लोकांचं स्मरण करताना पाहून घेणाऱ्या लोकांना रोज आपल्याला भेटावं लागतं, अशी अशी सगळी अवस्था झाली. आणि अशा अवस्थेमध्ये जेव्हा एखादा उत्तम आदर्श असं शैक्षणिक संकुल घडवणारे भाऊसाहेब आणि त्यांच्या पत्नीचं पुतळ्याचं अनावरण आम्ही जातो, म्हणजे मला बोलवलं हे माझं भाग्य समजतो माझं. तुम्हाला गप्पा सांगू का, विलासराव देशमुखांची गप्पा करताना म्हणायचे, आता आपण इतकी वर्ष उल्हासराव समारंभाला जातो, अनेक ठिकाणी जातो, कोणाचा वाढदिवस असतो, कोणाचा अमृत महोत्सव असतो, कोणाचा एखादा संस्थापक असतो, त्याची एवढी आपण स्तुती करतो. आणि आम्ही जेव्हा गाडीतून परत निघायचो तर ते म्हणायचे, आपण खरंच त्यांच्याबद्दल खरं बोललो का? अशी शंका निर्माण व्हावी अशी माणसं आहेत. पण काही माणसं म्हणजे विलासरावांचं देखील वैशिष्ट्य होतं, अशा काही समारंभातून ते निघाले की मला म्हणायचे, अरे खरोखरच ही माणसं यांच्याकडनं आदर्श काहीतरी घ्यावा. विलासरावांच्या आमच्या खूप गप्पा आणि चर्चा फार सुंदर होत होत्या आणि त्यांनी शिक्षण खाते फार उत्तम सांभाळलं होतं. आणि आता त्यातही ठेकेदारी आली, आरोग्यामध्ये आली, शिक्षणामध्ये आली, आणि ते सगळं बघितल्यानंतर माझ्यासारख्या मनाला फार मनस्वी दुःख होतं. आणि म्हणून मी इतकं लांब जो आलो ना, म्हणजे आता या सगळ्या गोष्टी म्हणजे फार काय अवघड केलं नाही. आता माणसं अमेरिकेत पोहोचणार 16 तासामध्ये, तो मुद्दा नाहीये. पण कृतज्ञता आणि चांगल्या ऋषितुल्य माणसांच्या बद्दल वंदन करावं आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करावं या अत्यंत कृतज्ञ भावनेने मी या ठिकाणी आलो. म्हणून तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल माझ्या धन्यवाद नाही, मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण आमच्या आयुष्यामध्ये चांगल्या कार्यक्रमाला जाण्याची संधी फार कमी मिळते. खरं सांगू तुम्हाला मी, काय खोटं बोलणं म्हणजे आता काय म्हणजे माईकवर खोटं बोलायचं, खाजगीमध्ये खरं बोलायचं, ही आजच्या लोकशाहीची शोकांतिका आहे. सगळे पुढारी सगळ्या पक्षाचे माईकवर खोटं बोलतात, खाजगीत मात्र खरं बोलतात. आता अशी अवस्था आहे. पण खाजगीत जे बोलतात तेच तुम्ही ह्या जेव्हा बोलायला लागेल ना, तेव्हा लोकशाही समृद्ध होईल, ती निकोप होईल, ती सुदृढ होईल, ती व्हावी या शिक्षण संकुलाच्या माध्यमातून. असे विद्यार्थी या ठिकाणी तयार व्हावेत असे अत्यंत मनापासून या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो. प्रवीणने माझ्याबद्दल भागवत संप्रदाय वगैरे सगळं सांगितलं, पण कसं आहे की माऊलींचं जसं वैशिष्ट्य आहे की एवढा छळ झाल्यानंतर देखील विश्वाचा अर्थ, विश्वाची वेदना बघून ज्या माणसाला कळवळा येतो आणि तो विश्वाकरता प्रार्थना करतो, यांच्याकडून थोडं तरी आपण शिकायला पाहिजे ना. विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म असं म्हणणाऱ्या तुकोबांच्या पासून काहीतरी शिकलं पाहिजे. मला खरंच नवल वाटतं की या संतांनी विश्वाचीच कल्पना कशी केली. नामदेव महाराजांना एकदा विचारलं, त्यांना उत्तर देताना खूप छान सांगितलं. ते म्हणले, मी जातीचा शिंपी आहे, पण मी माणसाचं माप घेत नाही म्हणाले, मी विश्वास माप घेतो म्हणाले. नामदेव महाराजांनी सांगितलं. काय विश्वाची कल्पना आणि त्याच्या पुढे जाऊन आनंद भरण तिन्ही लोक एवढी व्यापक भारतीय संस्कृतीची व्याख्या आपल्या अध्यात्मातल्या किंवा वारकरी संप्रदायाने करून दिली. त्या संस्कृतीचे आपण वारसदार आहोत. तुम्ही आता पाईक हा शब्द वापरला, तुकोबाचे पाईकाचे जे अभंग आहेत, तुकोबाचं म्हणजे पंढरीची वारीची भक्ती हा वेगळा आहे. छत्रपती शिवरायांचा जो प्रसंग जो पाहिला, अफजल खानाचा वध, शिवरायांनी पायी सैनिकाची मनोगत आणि स्वातंत्र्याला प्रेरणा देण्याकरता सुप्तपणे, गुप्तपणे तुकोबांनी फार मोठं काम केलेलं आहे. ते खरं म्हणजे प्रकाशात फारसं आलेलं नाही आणि त्याचं चित्रण या ठिकाणी दिसतं. असे तुकोबा होते. आणि या सगळ्या संतांनी जनजागृती, प्रबोधन, नुसतं मनोरंजन नाही, मनोरंजनापेक्षाही प्रबोधन करण्याचा फार मोठा प्रयत्न केलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्या भागवत संप्रदायाचा मी एक पाईकच आहे. खरं म्हणजे नाही, गांधी विचारांचा आहे, भागवत संप्रदायाचा आहे. आणि भागवत संप्रदायाचा का हा एक शेवटचा मुद्दा सांगून माझं मनोगत या ठिकाणी संस्थेला शुभेच्छा देऊन मी थांबवतो. मामासाहेब दांडेकर जेव्हा पायी जायचे तर 8 युरोप देशामधले फिलॉसॉफर, तत्वज्ञ हे मामासाहेबांच्याकडे आले. प्राध्यापक दलरी नावाचे एक फ्रेंच मिशनरी, मला मुद्दाम सांगतो मी, तुकोबाची गाथा शिकायला आले पुण्यामध्ये, फ्रेंच मिशनरी. आणि ते मामासाहेबांच्याकडे, मग मामासाहेब म्हणजे तुम्हाला मराठी शिकलं पाहिजे. 6 महिने त्यांनी मराठी शिकवलं. तुकोबाच्या गाथेचे काही अभंग त्यांना शिकवले. तुकोबाच्या गाथेचं फ्रेंच भाषांतर केलं प्राध्यापक दलरींनी आणि ते फ्रान्समध्ये प्रकाशित केलं. आपल्याला आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो की ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान आपल्याला कल्पना नसेल, पण ते इतकं जगविख्यात झालं की युरोचं जे दुसरं ऑफिस आहे जिनिव्हामध्ये, एक न्यूयॉर्कमध्ये, दुसरं जिनिव्हामध्ये, जिनिव्हाच्या ऑफिसमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं वैश्विक प्रार्थनेचं पसायदान हे इंग्रजीमध्ये भाषांतर म्हणून लावलेलं आहे. केवढी अभिमानाची गोष्ट आहे तुम्हाला. हे ज्ञान आहे, हे खरा अभ्यास आहे, ही जगाला पोचलेली पावती आपल्या फिलॉसॉफरची. आणि ते 8 फिलॉसॉफर मामासाहेबांच्यावर पायी निघाले. सगळे फ्रेंच होते, त्यानंतर स्वित्झर्लंडहून आले होते, इंग्लंडहून आले होते आणि मामासाहेबांच्यावर चालले होते. मामासाहेबांचा मुंडासा वगैरे पांढरा पटका. तर त्यांनी पाहिले की लाखो वारकरी चालले, पायामध्ये चपला नाही, महिलांच्या डोक्यावर तुळस आहे, गळ्यामध्ये विणा आणि खंजर आहे, बाचकं काहीतरी बांधलेलं आहे आणि लोक त्यांना फराळाचं किंवा जेवण देत आहेत आणि ते घेत आहेत आणि चालले. स्थितप्रज्ञ आणि म्हणजे तत्वज्ञान किती सुंदर. तर मामासाहेब दांडेकरांना एका पाश्चिमात्य फिलॉसॉफरने विचारलं, तुम्हाला एक प्रश्न विचारू? तर मामासाहेब म्हणाले, विचारा. हे जे लाखो वारकरी चालले, are they beggars? ते भिकारी आहेत ना? असा शब्द होतो मामासाहेबांनी. आणि इतक्या सहजपणे मामासाहेब दांडेकर म्हणाले, yes yes, they are beggars. ते भिकारीच आहेत, पण ते स्वतः करता भीक मागायला निघाला नाही, विश्वाच्या कल्याणाची भीक मागण्याकरता पंढरपूरला निघाले म्हणाले. हे मामासाहेबांनी त्या युरोपियन फिलॉसॉफरला दिलेलं उत्तर आहे. अशी ही एवढी संस्कृती, एवढं तत्वज्ञान ज्या संस्थेमध्ये मला काही अंशी पाहायला मिळालं ती ही संस्था असं मी म्हणून समजतो, मी मनोमन समजतो. आणि म्हणून मी या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो, त्यांना वंदन करतो, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मरण करून माझं भाषण थांबवतो.